पत्रकार परिषद आहे. छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, सर्व मराठा संघटना, सर्व समविचारी संघटना आणि स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. याचा उद्देश असा होता की 17 जी 18 मार्चला महाबली स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज जयंती आहे, ही जयंती देखील शिवजयंतीप्रमाणेच भव्य दिव्य साजरी व्हावी. ज्याप्रमाणे 12 जानेवारीला सिंदखेड राजाला मातृतीर्थाचा दर्जा जो मिळालेला आहे, तसा सेम दर्जा पितृतीर्थ म्हणून वेरूळला मिळावा, ही आमची अग्रगण्य मागणी आहे. आणि 17 मार्च 2025ला शहाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला संध्याकाळी 7 वाजता 4031 दिव्यांचा भव्य दीपोत्सव साजरा करतोय. 18 मार्चला म्हणजे ज्या दिवशी महाराजांची जयंती आहे त्या दिवशी सन्मानित संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शिवरायांच्या सोबत जे 18 पगडाचे मावळे स्वराज्याच्या लढ्यामध्ये सामील होते त्या मावळ्यांच्या पूर्वजांचा सत्कार, त्या मावळ्यांच्या वंश सत्कार या ठिकाणी होणार आहे. 10 वाजेला शहाजीराजे महाराजांना अभिवादन करून 10:30 वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवकालीन जे शस्त्र आहे, दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, ढाल असेल, विटा हत्यार असेल, बाणा हत्यार असेल, अनेक नाना प्रकारचे हत्यार असतील, त्या हत्याराचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. शस्त्र प्रदर्शन 2 दिवस चालू असेल. 18 मार्च सकाळी 10, 10:30 ते रात्री 9 आणि 19 मार्च सकाळी 9 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. या सर्व उत्सवामध्ये सर्व समाज बांधवांनी हिरिरीने भाग घेऊन अतिशय प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंतीला आज उपस्थिती दर्शवायची आहे.
विशेष उपस्थिती कोणाची असणार आहे?
सन्मान्य संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये ज्या 18 पगड दर्जाच्या मावळ्यांनी रक्त सांडलं, त्यांच्या ताकदीवर जे स्वराज्य उभं होतं, त्या मावळ्यांचे वंशज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
किती वंशजांची उपस्थिती अपेक्षित आहे? किती घराणे उपस्थित राहणार आहे?
गेल्या वर्षी 19 घराण्याचे वंशज उपस्थित होते. यावर्षी 2-3 प्लस राहतील, 20 ते 22 वंशज राहतील.
समाजाला काय आव्हान करणार?
समाजाला विनंती आहे, आपण मोठ्या संख्येने या जयंतीला यायचं आहे. आणि विशेष म्हणजे या जनजीवन जगत असताना विविध क्षेत्रात सामाजिक उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या समाजसेवकाचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यामुळं बहुसंख्य लोकांनी जयंतीला यायचं आहे. धन्यवाद. विशेष म्हणजे हा इतिहास आहे, इतिहास झाकत नसतो. कोणी काही जरी बोललं तरी आपल्या आपल्या सतसत विवेकबुद्धीनं काम करायचं असतं. बरेच दिग्गज लोक म्हटले की समाधी उकरून टाका, परंतु आम्ही हे समर्थन करणार नाही. याचं कारण असं आहे, ज्या औरंगजेबाला संपूर्ण हिंदुस्थानवर राज्य करायचं होतं तो औरंगजेब सह्याद्री काबीज करण्यासाठी याच भूमीत आला होता. त्याला स्वराज्याचा एक खणसुद्धा घेता नाही आला, त्याला इथंच मरावं लागलं. हा इतिहास आहे आणि साक्ष आहे. त्यामुळं त्याची कबर उद्ध्वस्त जर केली तर येणाऱ्या पिढीला आपण काय सांगू? त्यामुळं ती समाधी उद्ध्वस्त करता येणार नाही, कारण येणाऱ्या पिढीला आपण काय सांगणार आहे? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची हयात गेली याच्या औरंगजेबासोबत लढण्यासाठी. त्यामुळे समाधी सॉरी, ही त्याची कबर तिथं असली पाहिजे, कारण यांना पिढी सांगता आलं पाहिजे, जो औरंगजेब या भूमीवर आक्रमण करण्यासाठी आला होता त्याला इथंच मारावं लागलं. हा इतिहास आहे, ही साक्ष आहे, ही पराक्रम साक्ष आहे.
मग आज कबरीवरून जे राजकारण पेटलेलं आहे महाराष्ट्रात, याकडे कसं बघायचं आपण?
ते राजकारण आम्ही राजकारण बोलणार नाही.